लगेच मग परत पेटलं. हे असंच होते म्हणून आम्ही कोणाला व्हिडिओ व्हिडिओ काय करून दिला नाही. आमची चुकी नसताना आमची चुकी दाखवली जाते, आमची चुकी दाखवली जाते प्रत्येक वेळी.
नाही नाही, ते बस फोडले कोण?
बस पोरांनी.
सांगायचं आपण.
बोलले ना.
त्या ड्रायव्हरची बसवाला ड्रायव्हर तो पण बोलतोय, काय आणि काय ते सांगा.
हा. बसला ड्रायव्हर मी सांगायला तयार, कंडक्टर मी होता तिथं, त्यांचे गुरुजी पण शाळेतले मास्तर बी म्हणणार नाही आमचं चुकलं, आमची पोरं म्हटली आमचं चुकलं, ती मास्तर पण म्हणाल. आता उद्या काय मुसलमान जमलेली आणि त्यांनी बसवर दगड हल्ला केला, हे केला, झालं संपलं.
हा मेसेज जाऊ नये.
हा, आम्हाला हेच म्हणायचं.
नाही, नाही, बा. काय विषय त्यांना माहित नाही ते नेमकं कोल्हापुरात काय चाललंय हे त्यांना माहित नाही, बरोबर? ती बाहेरची येणार, ती देणार घोषणा देणार. बरं, यात काय झालं ते ऐका, ऐका. तुम्ही आम्ही समजते हो, तुम्हाला मला माहित आहे.
जे व्यतिरिक्त पत्रकार सोडून जे व्यतिरिक्त व्हिडिओ करायला नाही, यांचं आम्हाला हे सांगणं आहे की लगेच काही कारवाई करू नका, पहिला हकीकत जाणून घ्या.
जाणून घ्या.
रिअल काय झाले ते त्यांना काही करा म्हणून.
कोण शूटिंग करायला काय करायला?
कोण जी
अहो, आता केल्या दोघांना मी गबसलो.
इनको नहीं मालूम हो, बैठे बैठे कौन भी कर सकते हैं, इनको नहीं मालूम.
त्यांना
इनको.